रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, माननीय Prakash Ambedkar साहेबांची पत्रकार परिषद आणि त्यातील विषय हे अगदी मुळाला हात घालणारे होते. मित्रांनो, यावरचं गणित मी तुम्हाला सविस्तर मांडणार आहे. आज तुर्तास हे लक्षात घ्या की त्यांनी जे विषय घेतले आहेत ते खूप महत्वाचे आहेत. भारतीयांच्या काळजामध्ये त्यांनी हात घातलेला आहे. सर्व प्रस्थापित पक्ष जिथे अपयशी असताना माननीय Prakash Ambedkar साहेबांनी हा विषय घेऊन सत्ताधाऱ्यांची झोप उडवली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. सध्या राजकारण हे सत्ता, सत्तेतून पैसा, गुंडगिरी, कायद्याचा गैरवापर याभोवती फिरत असताना राज्याचे जे मूळ प्रश्न आहेत, खास करून या देशातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था असणारा शेतकरी, या विषयाला हात घालण्यासाठी भले भले भीत आहेत. दिल्लीमध्ये शेतकऱ्यांनी मोदींची काय हालत केली होती सर्वांना माहीत आहे. शेतकरी, खास करून महाराष्ट्रातील शेतकरी हवालदिल आहे. काही ठराविक भागातील आणि ठराविक दोन तीन टक्के शेतकरी जर सोडले तर अठ्ठ्याण्णव टक्के शेतकरी आज प्रचंड ताणतणावात आहेत. एकतर जमिनीचं क्षेत्र कमी झालं आहे, जागतिक हवामान बदल आणि त्यामुळे बदललेला निसर्ग, वाढती महागाई, घटलेलं उत्पन्न, मालाला भाव नाही. हमारे प्यारे नरेंद्र भाई ने बताया था कि तुम्हारी आमदनी दो हज़ार बाईस तक दुगुनी हो जाएगी. दोन हजार बावीस पर्यंत उत्पन्न दुप्पट करणारे आज दोन हजार चोवीस आलं तरी यावर पार काही बोलायला तयार नाहीत आणि पार शेतीची वाट लावून बसलेले आहेत. आज माननीय Prakash Ambedkar साहेबांनी जो विषय घेतला की जगभरामध्ये टेक्स्टाईल इंडस्ट्री ही सहा ट्रिलियन डॉलरपेक्षा जास्त आहे, म्हणजे भारताची आजची अर्थव्यवस्था ही तीन ट्रिलियन डॉलर आहे, म्हणजे यापेक्षा दुप्पट हा व्यवसाय आहे. यावर आपला शेजारी चीनचा पूर्णपणे कब्जा आहे आणि चीनची यावर दादागिरी आहे, मक्तेदारी आहे. चीनवर अवलंबून असणाऱ्या युरोपियन देशांना आणि अमेरिकेला पर्याय हवा आहे आणि आपण याद्वारे यातील तीस टक्के व्यवसाय जर काबीज करू शकलो, ज्याद्वारे यातील दोन ट्रिलियन डॉलर पर्यंतचा हा व्यवसाय जर भारतामध्ये उभा राहिला तर किमान पन्नास लाख ते एक कोटी लोकांना नवीन रोजगार मिळेल आणि भारताचा सुद्धा विकास होईल. या सर्वांचं आकडेवारी सहगणित तुम्हाला मांडलं असतं, पण तुम्ही बोर होता, कारण आपल्या भारतीय लोकांना फक्त कोणता नेता काय बोलला, कोणता भोंदू काय बोलला, कोणी किती भ्रष्टाचार केला यामध्ये रस आहे. आपले जे मूळ प्रश्न आहेत पोटापाण्याचे, रोजगाराचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, कामगारांचे, बेरोजगारांचे, यावर कोणी बोलतच नाही. माननीय Prakash Ambedkar साहेबांनी यावर अगदी अभ्यासपूर्व मांडणी करत मूळ विषयाला हात घातलेला आहे. आपण सर्वजण महामानव आणि वारकरी साधू संतांच्या विचाराचे आहोतच, पण त्याचबरोबर आपल्याला आर्थिकदृष्ट्याही संपन्न बनावे लागेल.
कोणीही गरीब राहू नये, सर्वांचं पोट भरलं पाहिजे हा उद्देश घेऊन जर vanchit bahujan aghadi काम करणार असेल आणि तो एजेंडा जर महाविकास आघाडी राबवणार असेल तर निश्चितच महाराष्ट्र आणि देश सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळेच मी म्हटलं, बाळासाहेब आंबेडकरांनी मूळ विषयाला हात घातलेला आहे. आता प्रतीक्षा महाविकास आघाडीच्या मसुद्याची आणि एकत्रित लढण्याची. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.